श्री स्वामी समर्थ. आज इथे आपल्याला बनवायचं आहे कारल्याची रस्सा भाजी. अशा पद्धतीने इथे पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे, खूप सुंदर लागते. भाताबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तर मग ही रेसिपी आपण लगेच पाहून घेऊया. इथे आपल्याला कारल्याची रस्सा भाजी करायची आहे. त्याच्यासाठी तर मी पाव किलो कारलेले घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे कट करून घ्यायचे आहेत. आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी खावी असे म्हणतात, म्हणून मी आधी पण एक दोन तीन व्हिडिओ टाकले. आता हे व्हिडिओ टाकले रस्सा भाजीचा कारल्याचा, तर आपण बघून घेऊया. आता हे कारले कट करून घेऊया. ताई तुम्हाला खूप आवडेल ही भाजी, रस्सा खूप छान लागते बघा. आता हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं बघा. कोणत्याही फोडी चालतील, ते मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. आणि मधल्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. जाड बिया असेल तर काढू शकता, कवळ्या असेल तर अजिबात काढायची गरज नाहीये. थोड्या जाड असतील तर अशा पद्धतीने आपण सहजपणे निघतात बिया. हे काढून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने बिया काढून बाजूला करून घेऊया. आता सगळे कारले कट करून घ्यायचे. इथे बिया कारल्याच्या मी बाजूला काढलेल्या आहेत. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपण कट केलेले कारले. आता या कारल्याच्या फोडीवरती आपल्याला एक चमचा मीठ टाकायचे आणि हस्ता हाताने असं चोळून हे ठेवून द्यायचे. हे कडवटपणा दूर होतो याचा थोडासा, पण थोडीशी भाजी कडवट असावी म्हणजे तब्येतीला चांगली असते. आता हे झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊया. इथे एक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. थोडे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक थोडंसं अद्रक घेतलेला आहे एक तुकडा. आता हे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे खोबरं आणि सगळं टाकून घेऊया. भाजत वगैरे बसायची काही अजिबात गरज नाही आहे. आता हे मिक्सरला फिरून घेऊया, म्हणजे वाटून घेऊया. आता हे वाटण तयार झालेलं आहे, बाजूला काढून ठेवूया. एक छोटासा कांदा कट करून घेऊया. कांदा पण कट करून झालेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दहा मिनिटं हे कारले मुरलेले आहेत छान. ह्याच्यावरती आता पाणी टाकायचं आणि थोडंसं हाताने असं चोळून याचं पाणी काढून टाकून द्यायचं. पाण्याच्या बाहेर सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. हलकेसे असं हे कारल्याच्या फोडी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तेल टाकूया, एक अर्धा चमचा तेल टाकून थोडंसं भाजून घेऊया.
एक दोन तीन मिनिटं मी कारल्याच्या फोडी भाजून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. थोडेसे काळे डाग पडायला लागलेले आहेत. आता हे कारले एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्याच्यावरती एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे याच कढईमध्ये आपल्याला. ताई तुम्ही तेलाचा वापर कमी जास्त करू शकता. आता हे तेल थोडंसं गरम झालं ना की आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. मसाल्याच्या डब्यामध्ये आम्ही जिरे आणि मोहरी एकत्र करून ठेवतो, त्याच्यामधला एक चमचा आपल्याला टाकून घ्यायचे. जिरे मोहरी तडतडायला लागली ना, आता हे वाटण टाकून घेऊया आपण. जे तयार केलं ना खोबऱ्याचं ते टाकून घेऊया. गॅस कमी करायचा, इथे माझी स्टीलची कढई असल्यामुळे गॅस कमीच केलेला आहे मी. आणि वाटण पण छान भाजलं जातं. वाटण छान भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा चिरला आपण एक चिरून घेतला होता ना, ते टाकून घ्यायचं आहे. आता एक कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया आपण. चवीप्रमाणे लाल तिखट, घरचा काळा मसाला, एक चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. आणि एक थोडासा गरम मसाला टाकूया, एक छोटा चमचा गरम मसाला. काळा मसाला असा घट्ट आमचा चिकट असतो, मी हाताने काढून टाकलेला आहे. आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चमचा, थोडंसं परतून घेऊया आणि लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. इथे मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. याला थोडीशी उकळी येऊ द्या, मग आपण कारल्याच्या फोडी टाकून याला शिजवून घ्यायचं. आवडीनुसार तुमच्या जास्त रस्सा आवडत असेल तर जास्त करू शकता. इथे मी रस्साच भाजी करणार आहे. याच्या आधी मी तुम्हाला भरलेल्या कारल्याची, ती पण खूप सुंदर झाली होती, कमेंटमध्ये नक्की सांगू शकता कशी झाली ती भाजी. थोडीशी उकळी येऊ द्या रस्स्याला. आता हे कारल्याच्या फोडी टाकूया, मिक्स करून घेऊया. इथे मी एक चमचा चिंच भिजू घातली होती, त्याचं पाणी केलेलं आहे, ते टाकून द्यायचं चिंचेचं पाणी. एक चमचाभर गूळ, गूळ आणि चिंचेचं पाणी टाकल्यानंतर थोडं मिक्स करून घेऊया भाजीला.
तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार करू शकता. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला हे झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आपण भाज कारले भाजल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. गॅस मिडियम टू लो ठेवायचा किंवा कमी ठेवून शिजवून घ्यायचं. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. भाजी शिजली का चेक करून घेऊया. इथे भाजी छान शिजून झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि कट केलेली कोथिंबीर घालूया. ही बघा मस्त अशी आपली कारल्याची भाजी इथे तयार आहे. अशा पद्धतीने कारल्याची रस्सा भाजी इथं खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.